रेकॉर्डवरचे म्हणजे गुन्हेगार होते, त्यांना आता आपण एक मार्गदर्शन किंवा सूचना वगैरे केली.
रेकॉर्डवरचे जे 302 आणि 307चे आरोपी होते मागचे 3 वर्षाचे, त्यांना आपण पोलीस स्टेशनला बोलून हजर केलेलं आहे आणि नवीन कायद्याप्रमाणे 126, 129 कलमप्रमाणे त्यांचे बंधपत्र घेतलेलं आहे आपण. हा बंधपत्र असते की त्यांची वर्तणूक त्यांनी चांगली ठेवायची आहे. जर तसं नाही केलं आणि परत काही गुन्हेगारी वगैरे केली तर आपण बंधपत्र रद्द करून त्यांच्याकडून आर्थिक दंड वसूल करू शकतो आणि किंवा त्यांना आतमध्ये पण पाठवू शकतो. तोप्रमाणे आता हे ड्राईव्ह स्टार्ट केलेलं आहे. शहराच्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये असा ड्राईव्ह आपण पुढचे 2 महिन्यामध्ये कंप्लीट करणार आणि जेवढे सिरियस ऑफेन्सेसमध्ये आरोपी आहे त्यांना आपण हजर करून त्यांच्याकडून बंधपत्र घेणार आहोत. आणि हे केल्यामुळे काय असते की ते पोलीस स्टेशनला जर हजर झाले तर त्यांच्यावर वचक बसते, त्यांची सध्या काय काम आहे, ते कुठे जॉबवर आहे, त्याचा नवीन मोबाईल नंबर काय आहे, हे सगळ्या गोष्टीची तपासणी आपण करतो त्यांच्याकडे.
तर आता जे जे गुन्हेगार आता बोलवले होते तुम्ही, तर ह्याच्यातल्या काही पहिला जो गुन्हा केला होता त्यानंतर त्यांनी परत दुसरा गुन्हा काही केला आहे का, असे काही आहेत का?
नाही, असे काही नाही सापडले की ज्यांनी परत आता गुन्हा केला आमच्या रेकॉर्डवर नसते, असा कोणी नाही होता. बरेच लोक असे होते त्यांचं बंधपत्र ऑलरेडी झालेलं आहे आपल्याकडे, त्यांच्याकडून आपण त्यांची सध्या काय त्याचे हालचाल आहे, ते कुठे कामवर आहे याची चौकशी केली. पण हा हजेरीमुळे थोडा त्यांच्यावर वचक राहील.
तर आज किती लोकांची हजेरी घेतली? किती लोकांची हजेरी वगैरे घेतली?
आज 50 लोकची हाजरी झाली, त्यापैकी जवळपास 35 लोक असा आहे ज्यांचा बॉन्ड आपण घेतला आहे. 15 लोक जवळपास असे होते ज्यांचा ऑलरेडी अगोदर बॉन्ड झालेला होता.
हे एकाच पोलीस स्टेशनमधले होते का?
हे सगळे सदर बाजार पोलीस स्टेशनचे होते. आता प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपण असं करणार आहे.